नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple Ayurved मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. बाहेरची उष्णता वाढली, वातावरणामध्ये कोरडेपणा आला की आपल्या शरीराच्या आतील देखील उष्णता वाढते, पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने. आणि यातच बऱ्याच जणांना तळहात तळपायाची आगाग होते, जळजळ होते, पायांना भेगा पडतात, चिरा पडतात, अगदी पायही टेकवता येत नाहीत. आणि रात्रीच्या वेळेला तर हा त्रास प्रचंड जाणवतो, अगदी झोपही बऱ्याच जणांची डिस्टर्ब होते. काहींना तर फक्त उन्हाळ्यातच नाही तर पूर्ण वर्षभर हा त्रास जाणवतो. Ayurved शास्त्रामध्ये यालाच पाददाह, मॉडर्न सायन्समध्ये बर्निंग फीट सिंड्रोम असं म्हटलेलं आहे. परंतु ॲलोपॅथीची कुठलीही गोळ्या, औषधं यासाठी उपयुक्त ठरत नाहीत. म्हणूनच हा त्रास मुळापासून बरा करण्यासाठी याची नेमकी कारणं काय आहेत, त्वरित आराम देणारे तरीही अतिशय प्रभावी असे साधे सोपे तीन घरगुती उपाय कोणते याचीच पूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदाच पाहताय तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर Ayurved.
शास्त्रानुसार पाददाह याचं सगळ्यात महत्वाचं कारण जे आहे ते म्हणजेच शरीरातील पित्त दोष वाढणं, त्यायोगे उष्णता देखील वाढते, कोरडेपणा आलेला असतो त्यामुळे वातदोष देखील वाढतो, त्यासोबतच शोणित म्हणजेच रक्ताचीही दुष्टी आढळते. तर पित्त उष्णता नेमकी कशामुळे वाढते, तर सततच जर का तुमच्या खाण्यामध्ये म्हणजे अतिशय गरम गुणाचे पदार्थ किंवा आंबट, खारट, तिखट चवीचे पदार्थ, आंबवलेले पदार्थ, बेकरी प्रॉडक्ट्स, चहा, कॉफी, तंबाखू, मद्यपान, तसंच रात्रीचं जागरण होत असेल, स्ट्रेस असेल, अतिरिक्त स्क्रीनचा वापर, टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप, त्यातून सुद्धा हीट जी बाहेर पडते तर ती आपल्या शरीरामध्ये जात असते. तसंच उष्णता वाढून शरीरामध्ये द्रवांश जर का कमी पडत असेल, म्हणजे जमिनीमधून जसं उन्हाळ्यामध्ये किंवा पाणी कमी झाल्यानंतर पाण्याच्या वाफा होऊन पाणी गेल्यानंतर भेगा पडतात, त्याच पद्धतीने आपले तळहात तळपायांना देखील भेगा, चिरा पडतात. तसंच मॉडर्न सायन्समध्ये जे बर्निंग फीट सिंड्रोम सांगितलेलं आहे तर त्याचं एक मुख्य कारण म्हणजेच आयर्न किंवा बी ट्वेल्व यासारख्या पोषक घटकांची कमतरता किंवा हायपोथायरॉइडिझम किंवा डायबेटिक न्यूरोपॅथीमध्ये सुद्धा हे लक्षण दिसू शकतं. किंवा वातदोष वाढल्यामुळे सुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की अतिचंक्रमण म्हणजे खूप जास्त चालणं, तेही अनवाणी चालणं किंवा खूप रफ सरफेस आहे किंवा सतत एका जागी उभं राहणं. उपायांमध्ये Ayurved शास्त्रात सगळ्यात पहिलं जे सांगितलेलं आहे, कुठल्याही व्याधीची म्हणजे आपल्याला जर का तो मुळापासून बरा करायचा असेल, कायमचा त्रास बंद करायचा असेल तर सगळ्यात पहिलं म्हणजेच निदान परिवर्जन, त्या रोगासाठी जी कारणं आहेत तर ती टाळणं, मगाशी आपण पाहिल्याप्रमाणे तर ती टाळणं गरजेचं आहे. तसंच आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढल्यामुळे द्रवांश कमी झालेला असतो तर त्यासाठी म्हणून किमान उन्हाळा किंवा जेव्हा शरद ऋतू येतो, ऑक्टोबर हीट असते, तर अशा वेळेला तहानेनुसार भरपूर पाणी पिणं शरीराच्या गरजेनुसार. पण हे जे पाणी आहे हे माठामध्ये ठेवून नैसर्गिकरित्या थंड केलेलंच पाणी असावं. तसंच या पाण्यापासून बनवलेली विविध सरबत वगैरे जी आहेत ती घेऊ शकता. त्यासोबतच आहारामध्ये एक ते दोन चमचे रोजच्या रोज तूप, देशी गाईचं किंवा साजूक तूप, तर कसंही तुम्ही पोळीला लावून किंवा वरण भातावर किंवा कोमट एक कपभर दूध आणि त्यामध्ये एक चमचा तूप असं रात्री झोपताना घेतलं तरी देखील चालेल. तर घृत म्हणजेच तूप जे आहे ते आयुर्वेदामध्ये पित्ताचं सर्वश्रेष्ठ औषध तर सांगितलेलं आहे. त्यायोगे ते उष्णता सुद्धा कमी करतं. तसंच स्निग्ध असल्यामुळे ते वातासाठी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तसंच काळे मनुका किमान दहा ते बारा तासभर पाण्यामध्ये भिजवून रात्री जेवण झाल्यानंतर बियासकट चावून खा. यामुळे सकाळी पोट व्यवस्थित साफ होऊन उष्णता देखील बाहेर पडते. त्यासोबतच गुलकंद, आवळा, त्यासोबतच तुम्ही डाळिंब सुद्धा घेऊ शकता, ते देखील उष्णता कमी करायला खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. तसंच मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा बी ट्वेल्व, आयर्नची वगैरे जी डिफिशियन्सी सांगितलेली आहे ती सुद्धा या सर्व आहारातून भरून निघते. दुसरा पारंपरिक उपाय जो Ayurved शास्त्रामध्ये रोज नित्य करावा, दिनचर्येमध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे, ते म्हणजेच पादाभ्यंग, फूट मसाज. परंतु जेव्हा उष्णता कमी करायची असते तर त्यावेळेला तो एका विशिष्ट पद्धतीने करणं, त्यासाठी काशाची वाटी वापरणं, ब्रॉन्झ मेटल शुद्ध काशाची वाटी वापरणं आवश्यक आहे. त्यासाठी रोज रात्री झोपताना पाय स्वच्छ धुवून कोरडे करून घ्या. त्यानंतर पायाला शुद्ध खोबरेल तेल थोडंसं लावा. त्यानंतर जी शुद्ध काशाची वाटी असते, अशा पद्धतीची काशाची जी वाटी आहे अशा पद्धतीने थोडीशी खोलगट गोलाकार वाटी जी आहे तर ती तळव्यांना आपण घासायची आहे. अगदी अर्ध्या ते एक मिनिटामध्येच पायांचा जो कलर आहे तो थोडासा काळसर व्हायला लागतो. याचंच कारण म्हणजे आपल्या शरीरातील अतिरिक्त ऍसिड आणि या मेटलची रिॲक्शन होते. तर उष्णता जी आहे ती बाहेर पडून त्वरित थंडावा जो आहे तो मिळतो.
वरलेट वाटायला लागले पाय.
अनेकांना या उपायाने खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हे वापरत आलेलो आहोत.
हा.
घासून झाल्यानंतर दोन्ही पायांना पाच ते दहा मिनिटांसाठी हा मसाज आपल्याला करायचा आहे. लगेचच पाय धुवू नका, एखादं ओलं कापड किंवा कॉटन किंवा वाईपने पुसून काढा. आणि सकाळी धुताना आपल्याला साबणाचा वापर करायचा नाहीये, त्यातील केमिकल क्षारमुळे इरिटेशन जे आहे ते अजून वाढू शकतं. तर त्याऐवजी बेसन पीठ, हळद पावडर आणि दुधाची जी पेस्ट आहे ती वापरली तर अजून जास्त चांगले रिझल्ट जे आहेत ते मिळतात. म्हणजे पायांची जळजळ तर कमी होतेच, झोप देखील शांत लागते. तर अगदी पंधरा दिवस महिनाभर सलग हा उपाय करू शकता किंवा रोज नित्य म्हणजे अगदी लहान मुलांपासून सुद्धा एक दीड वर्षाच्या वरील मुलांमध्ये सुद्धा हा उपाय आपल्याला करता येतो. तिसरा उपाय देखील अतिशय साधा सोपा तरीही खूप फायदे देणारा असाच आहे. तो म्हणजेच की अनवाणी पायांनी संध्याकाळच्या वेळेला किमान पंधरा ते वीस मिनिट ज्या ठिकाणी भरपूर दुर्वा हराळी आहे अशा ठिकाणी चालावं किंवा हराळी नसेल तर अगदी जी काळी माती असते त्या मातीवर देखील तुम्ही चालू शकता. ती सुद्धा पायांची आग कमी व्हायला, पाय मऊ करण्यासाठी सुद्धा खूप मदत मिळते. तसंच पायांना तुम्ही कोरफड जेल, कोरफडीचा जो गर आहे तो किंवा दुर्वा ची जी पेस्ट आहे ती लावू शकता किंवा पायाला खूप चिरा वगैरे पडलेल्या असतील, ते एक प्रकारे जखमा असतात, तर त्यासाठी शतधौत घृत, शंभर वेळा धुतलेलं घृत म्हणजेच तूप हे जर का लावलं तर खूप चांगले रिझल्ट्स अनेकांना मिळालेले आहेत. तर नक्की हे उपाय करून पहा, खूप सुंदर रिझल्ट्स मिळतात. काही आरोग्यासाठी या उपायांमुळे तुम्हाला नक्कीच फायदे मिळतील. तर आयुर्वेदाला आपलंसं करा, नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी खाली सबस्क्राईबचं जे बटन दिलेलं आहे आणि त्या शेजारी घंटीचं बटन दिलेलं आहे ते दोन्ही प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.